आज आपण बनवणार आहे रवा डोसा. त्यासाठी दही घेतले मी 1 वाटी आणि 2 वाटी रवा घेणार आहे. सकाळचा नाश्ता आपला. भांडं घेतले हे, यामध्ये टाकूया दही, तर रवा टाकूया. रवा घेतलाय 1 वाटी, अजून अर्धी वाटी घेणार आहे मी. 1.5 वाटी रवा घेतलाय. तर मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडं पाणी, थोडंसं पाणी घेतलंय. तर मिक्सरमध्ये ना बारीक करून घेणार. आपण बारीक करून घेतलंय मिक्सरमध्ये. झटपट बनवा आणि झटपट खावा. तर आपण हे काढून घेऊया. म्हणजे थोडं पाणी ओतूया, चांगला कालवून घेऊया आणि 10 मिनिटं ना याला असं सोडून देऊया. म्हणजे ना आपला रवा आहे ना मुरेल. आणि खोबऱ्याची तयारी करूया, खोबऱ्याच्या चटणीची. मी खोबऱ्याच्या चटणीचा व्हिडिओ पहिला दाखवला होता म्हणून आता नाही दाखवणार. आपले 10 मिनिटं रवा पण चांगला मुरलाय, हलवून घेऊया. त्याच्यामध्ये टाकूया थोडा सोडा, खायचा सोडा, जास्त नाही, थोडाच टाकलाय. चांगला मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ, चांगलं फेटून घेऊया. डोशामध्ये टाकण्यासाठी 1 कांदा, 1 टमाटा, 2 मिरची, थोडं कोथिंबीर. आपला पॅन गरम होतोय. इथं अर्धा चमचा आहे ना मॅगी मसाला घेतलाय. त्याच्यामध्ये टाकूया थोडं लाल तिखट, अर्धा चमचा, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, थोडीशी धणे पावडर. आता आहे ना सगळं मिक्स मसाले ना मिक्स करून घेऊया. आपण डोसे बनवणार ना त्याच्यावर टाकायला. तेल लावून घेऊया पहिला आपण.
करून घेतल्यानंतर ते टाकूया. जास्त मोठा नाही बनवणार, गॅस मीडियम केलाय. ह्याच्यावर टाकूया कांदा, टमाटा. तुम्हाला पाहिजे तर हे पण टाकू शकता, शिमला मिर्च, गाजर, मिरची, थोडी कोथिंबीर, थोडं मॅगी मसाला, म्हणजे सगळा मिक्स मसाला. त्याच्यावर सोडूया तेल. तेल तूप काही पण सोडू शकता तुम्ही. दाबून घेऊया. तेल लावूया, बाजूने थोडं तेल सोडूया. चांगला फ्राय करून घेऊया. झाला आपला डोसा तयार. हे बघा झाला. आता आपण दुसरं पण असंच करूया. कांदा, टमाटा, मिरची, कोथिंबीर आणि आपला मॅगी मसाला, सगळे मिक्स मसाले टाकले ना ते. चांगलं दाबून घेऊया. करूया पलटी. असेच आपण आहे ना आता दुसरे पण करून घेऊया. झाला आपला रव्याचा उत्तप्पा. बनवून बघा, हे बघा छान झालाय ना. बनवून बघा, खाऊन सांगा.